जर समजा दिल्लीला नसले तर आपल्या लांडवाडीला दर रविवारी हजर असतात आणि त्या ठिकाणी आपल्या सर्वांचं कुठल्याही प्रकारचं कोणतं काम असेल त्या ठिकाणी त्या समस्या सोडवण्याचं काम दादांनी आपल्या 15 वर्षामध्ये केलेलं आहे. म्हणून सर्वांना विनंती करतो की कुठल्याही प्रकारचं आपलं काम असेल ते कुठल्याही प्रकारचं दादांनी अडून ठेवलेलं नाही. आणि दादांच्या लांडवाडीला खेडेगावामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी कुठल्या पक्षाचा माणूस आहे, कोण आलं कुठला आलं न विचारता त्या ठिकाणी आदरातिथ्य करून त्यांची कामं सोडवलेली जातात. असा खासदार 15 वर्ष आपल्याला मिळालेला आहे. पुढल्या वेळेस दादा आपण या ठिकाणी येत असताना मंत्री म्हणूनच यावं आणि साकोरीमध्ये आपला सन्मान व्हावा अशी अपेक्षा व्यक्त करून दादा दोन शब्द माईक बघा, माईक
आज आपल्या गावामध्ये आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी एका चांगल्या कामाला सुरुवात करतोय. उद्या माझ्या उमेदवारीचा अर्ज भरतोय, म्हणून तुमच्या सगळ्यांचे थोरा मोठ्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी असावे. आणि गेल्या वेळेला सुद्धा फॉर्म भरताच्या आदल्या दिवशी इथंच आलो होतो, त्यामुळं घाटात आलो, त्यामुळे योगायोग आहे. मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे, आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे गेले 15 वर्ष मी माझ्या मतदारसंघातल्या जवळजवळ प्रत्येक गावाशी माझा तसा जवळचा संबंध आहे आणि प्रत्येक गावामध्ये काही ना काही निधी मी गेल्या 15 वर्षामध्ये टाकलेला आहे. आपल्या गावामध्ये सुद्धा 2 वेळा निधी टाकलाय, DPTचा निधी टाकलाय, परत साखर पूल केलेला आहे, ग्रामपंचायतीचा निधी टाकलेला आहे, एका छोटा घाटाचा स्टेज केलेला आहे. ही सगळी कामं करत असताना तुमचं प्रेम महत्त्वाचं आहे. माझ्या दृष्टीनं खासदार निधी ही तशी बघायला गेलं तर किरकोळ गोष्ट आहे. माझ्या दृष्टीनं महत्त्वाचे प्रकल्प, शेतकऱ्यांची धोरणं, रस्त्याची मोठी कामं, हायवेची कामं ही माझ्या दृष्टीने महत्त्वाची असतात. रेल्वेची कामं, ही सगळी कामं गेल्या 5 वर्षात 14.5 कोटी रुपयाची कामं मी केलेली आहे आणि माझी तयारी आहे. खणखणीत नाणं वाजून दाखवायला तयार आहे. राष्ट्रवादीवाल्यांना जर ऐकायचं असेल तर त्यांनी समोरासमोर बसावं, कोणीही यावं आणि मोजून घ्यावे कामं माझ्याकडनं 14,000 कोटी रुपयाची. मी या सरकारच्या काळामध्ये कामं झालेली आहेत, नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली या सरकारनं कामं केलेली आहेत आणि म्हणून पुन्हा एकदा या निवडणुकीमध्ये मला तुम्ही निवडून द्याल अशीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करून थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.